राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहात. आजच्या भागात परमपूज्य श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांचं चरित्र आपण ऐकूया. यांचा जन्म कार्तिक शुद्ध एकादशी शके 1779, शुक्रवार दिनांक 18 नोव्हेंबर 1857 आणि निर्याण तिथी ज्येष्ठ शुद्ध तृतीया शके 1864, दिनांक 5 जून 1942. श्री चिमणाजी पंत कुलकर्णी हे घोसरवाड इथं राहत होते. त्यांचा शेती हा प्रमुख व्यवसाय होता. श्री चिमणाजी पंतांच्या पोटी कार्तिक शुद्ध एकादशी शके 1779 शुक्रवारी म्हणजेच 18 नोव्हेंबर 1857 साली दुपारी 12 वाजता पुत्र जन्माला आला. त्याच्या बारशा दिवशी गोविंद हे नाव ठेवण्यात आलं. हा गोविंद म्हणजेच आमचे गोविंदपंत घोसरवाडकर. श्री गोविंदपंतांची लहानपणापासूनच ईश्वर भक्तीकडे ओढ होती. शिक्षणाकडं त्यांचं फारसं लक्ष नव्हतं. कारिकोळ या गावी श्री हालसिद्धनाथांचं स्थान आहे. या कारिकोळ गावातील देवाची पालखी एकदा घोसरवाड इथं आली होती. ही पालखी पाहून श्री गोविंदपंतांना श्री हालसिद्धनाथांचं आकर्षण निर्माण झालं. या पालखीचा घोसरवाड गावात मुक्काम होता. या मुक्काम काळात हे पालखीजवळच बसून राहिले. पालखीचा मुक्काम संपला. पालखी परत निघालेली बघून श्री गोविंदपंतांना अतिशय वाईट वाटलं. देवा, आता तू मला कसा भेटणार, असं म्हणून ते रडू लागले. त्यावेळी श्री हालसिद्धनाथांनी त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की मी इथं देवळातच आहे, रोज दर्शनाला येत जा. याप्रमाणे श्री गोविंदपंत न चुकता वाड्यातील देवळात दर्शनाला जाऊ लागले. या कालावधीतच म्हणजे अंदाजे 10व्या वर्षी श्री गोविंदपंतांना संचारावस्था प्राप्त झाली आणि त्यांना श्री हालसिद्धनाथांचा संचार सुरू झाला.
एकदा श्री गोविंदपंत आपल्या मित्रमंडळींसह देवास पहावयास जाऊया असं म्हणून रानावनातून भटकू लागले. भटकत असताना त्यांना रानातच अचानक संचार झाला. समोर एका वारुळामध्ये भला मोठा नाग प्रवेश करीत होता. संचारावस्थेत श्री गोविंदपंतांनी त्या नागाला वारुळातून बाहेर ओढून काढलं. ओढल्यामुळं त्या नागानं त्यांच्या हाताला विळखा घातला. यावेळी अचानक त्यांचा संचार थांबला. श्री गोविंदपंतांना कळलं की आपल्या हाताला नागानं विळखा घातलाय. त्यावेळी त्यांनी श्री हालसिद्धनाथांची प्रार्थना केली. त्या क्षणी नाग वेटोळं काढून निघून गेला. श्री हालसिद्धनाथांच्या समोर किंवा त्यांच्या पालखीसमोर श्री गोविंदपंत हे काही प्रसंगी गुंडाचे आणि हत्याराचे खेळ खेळत असत. त्यावेळी त्यांना संचार झालेला असे. हा संचार आणि हा खेळ पाहून श्री चिमणाजी पंतांच्या मनात शंका येई, हा काय प्रकार आहे? म्हणून वडिलांनी या गोविंदपंतांना एका खोलीत डांबून ठेवून बाहेरून कडी घातली. आत त्यांना जोराचा संचार झाला आणि ते दाराला टक्कर देऊ लागले. त्यामुळं आपोआप दाराची कडी निघून दार उघडलं आणि तिथून ते धावत जाऊन देवासमोर गुंडानं खेळू लागले. श्री गोविंदपंतांचं लग्नाचं वय झालं म्हटल्यानंतर घरातील आईवडील लग्नाचा आग्रह करू लागले. परंतु लग्न करून संसारचक्रात आपण अडकू नये असं त्यांचं मत होतं. पण आईवडिलांच्या आग्रहास्तव श्री गोविंदपंत हे लग्नास तयार झाले. घोसरवाड इथल्याच श्री अनंत भटजी यांच्या मुलीशी त्यांचं लग्न ठरलं. लग्नाच्या आदल्या दिवशी श्री गोविंदपंतांना एकाएकी धनुर्वात झाला. हे बघून घरातली मंडळी घाबरली. विशेषतः मुलीचे आई-वडील चिंतेत पडले. पण यावेळी श्री गोविंदपंतांना एकदम संचार झाला आणि श्री हालसिद्धनाथ म्हणाले, अरे माझ्या भक्ताला संकटातून मुक्त करण्यासाठी आलो रे. आणि श्री हालसिद्धनाथांनी या गोविंदपंतांच्या अंगावर बुक्क्या मारून धनुर्वात काढला. थोड्याच वेळात संचार थांबला आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे मुहूर्तावर त्यांचं लग्न पार पडलं. असंच एकदा श्री गोविंदपंत हे आपल्या स्वतःच्या घरापुढे हत्याराचा खेळ खेळत असताना त्यांना एका विटाळशी बाईचा चुकून स्पर्श झाला. त्यामुळं हातातील तलवारीचं पातक खस्स दिशी त्यांच्या पोटात घुसलं, आतडी बाहेर आली.
हे दृश्य बघून त्यांच्या आईनं हंबरडाच फोडला. श्री गोविंद पंतांनी एका हातानं आतडी सावरली आणि मला विटाळशीचा स्पर्श झालाय, ताबडतोब माझ्या डोक्यावर पाणी ओता असं म्हणाले. लोकांनी 2 घागरी पाणी ओतलं. त्यावेळी त्यांना पूर्वीपेक्षाही जोरात संचार झाला आणि भंडारा मागितला. त्यांनी आतडी आपल्या पोटात कोंबून त्यावर त्यांनी भंडारा फासला. आश्चर्य असं की पोट पूर्वीप्रमाणे झालं, पण त्यांच्या पोटावर तलवारीचा मोठा वण अखेरपर्यंत होता. कोर्ट ऑफ वॉर्ड्स यांच्या ताब्यात घोसरवाडकर सरकारांची इस्टेट होती. या इस्टेटीच्या व्यवस्थेकरता श्री दत्तोपंत कुंभोजकर यांची व्यवस्थापक म्हणून नेमणूक केलेली होती. श्री दत्तोपंत कुंभोजकर हे परमपूज्य सद्गुरू श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर उर्फ चिमड महाराज यांचे अनुग्रहित होते. एकदा श्री गोविंद पंतांना संचार झाला आणि संचारात श्री हालसिद्धनाथांनी सांगितलं की नुसतं संचारावर भागत नाही, याच्या जोडीला गुरुपदेशही पाहिजे. म्हणून तू श्री दत्तोपंत कुंभोजकरांना घेऊन चिमडला जा आणि गुरुपदेश घे. या आदेशानुसार श्री गोविंदपंत हे श्री दत्तोपंत कुंभोजकर आणि श्री मल्हारपंत घोसरवाडकर यांच्याबरोबर चिमडला गेले. त्यावेळी चिमड इथं परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज यरगट्टीकर हे पीठाधीश होते. त्यांच्याकडून श्री गोविंदपंतांना अनुग्रह म्हणजे गुरुपदेश मिळाला. आज इथेच थांबूया. या चरित्राचा उर्वरित भाग आपण उद्या ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.